नमस्कार, मी सुवर्णा, सुवर्णा डेली रुटीन चॅनेलमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करत आहे. आजचा हा व्हिडिओ आहे शेतातला. आम्ही शेतामध्ये एका जणाच्या बोरच्या सवासणींच्या कार्यक्रमासाठी इथे आलेलो आहोत. बोरच्या सवासणींच्या कार्यक्रमासाठी दुर्डीसाठी काय काय केलं जातं आणि कशा घातल्या तिथे सवासणी मी तुम्हाला व्हिडिओमध्ये दाखवणार आहे. माझ्या व्हिडिओला नक्की पहा. ह्या कार्यक्रमासाठी सगळं सात सात लागतं असं म्हणतात. सात सवासणी, बाकीचं सात पोळ्या, सात कुरवड्या, सात भजी, सात फ्रूट सगळे प्रकारचे. त्याच्यात दिवा घातला जातो, दिवा ठेवला जातो दुर्डीमध्ये, उदबत्ती सात अशा प्रकारच्या, हळदी कुंकवाच्या पुड्या वगैरे सगळं असं परडीमध्ये भरतात. आणि जे बोर आपण जे खांदलेला असतो तिथं ही दुर्डी सोडायचं असं म्हणतात. पाहू शकता आता इथं बोरला पाणी किती लागलेलं आहे. पाणी सोडून घेतलेले आहे एक खड्डा खांदून.
पोरं कुठे पोरं?
हाय गोट्यात आहेत.
खूप इकडं आलं.
छान दिसतंय ना? अहो बा.
जिथं बोरची मशीन लावलेली आहे तिथं त्याला पूजा केली जाते. हार, अगरबत्ती, हळदी कुंकू वाहून पूजा केली. पूजा झाल्यानंतर न ही दुर्डी जी होती ती पाण्यामध्ये सोडायचं चाललेलं इथे, ज्याच्यामध्ये सगळे फ्रूट्स जो नैवेद्य केलेला आहे तो त्याच्यामध्ये भरलेला आहे. इथे ती दुर्डी आपण पाण्यामध्ये सोडायची आहे इथं.
2 मिनिटं धरा काकी हाताने तुम्ही त्याला. वजन झालं का लय? फळांचं फळांचं एक मिनिट तरंग. फोडा फोडा, खोऱ्याने फोडा, खोऱ्याने फोडा. मा आजी मावशी जाग सोने पलीकडे. खोऱ्याने सोड, खोऱ्याने सोड.
सोडलं.
अजून थोडस सोड. धरू काय करते आता? हा सोड सोड. राहिली बघ. हे लावायचं का?
पाण्यामध्ये दुर्डी तरंगायला लागल्यानंतर ना त्याची ओटी भरायची. आता ओटी भरण्याचं सगळं सामान सात सणी सवासणींनी परडीची ओटी भरायची आहे. इथे सगळ्या आता लेडीज हळदी कुंकू वाहून यांची वटी भरायचं चाललेलं आहे.
पोरांना काय होतं?
आमच्या इथे बोरच्या सवासणींचा कार्यक्रम अशा पद्धतीने पार पाडला जातो. तुमच्या इथे कसा पार पाडला जातो नक्की कमेंटमध्ये सांगा. आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच होतं. भेटूयात नेक्स्ट व्हिडिओमध्ये. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून सांगायला विसरू नका. सबस्क्राईब करायला पण विसरू नका. बाय.